नमस्कार. तर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर आज आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. तर चला त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवते. तर मी सगळ्या भाज्या सगळ्या भाज्या मी घेतल्यात. हरभरा, ह्या दोन तीन शेंगा आहेत, हे त्याचे पावटा वगैरे, त्याचे दाणे, वाटाणा, वांगं, फ्लावर, शेंगदाणे, गाजर, बटाटा, हे सगळ्या भाज्या आपण गाळ करून शिजवणार आहोत कुकरमध्ये धुवून. त्याची भाजी खेंगाट पातळ मी सरभरीत करणार आहे. सकाळी मी डब्याला केली ती सुकी. चला हे धुवून घेऊया आपण स्वच्छ आणि ह्या कुकरमध्ये टाकूया. हे बघा, हे धुवून घेतलं आहे स्वच्छ. त्यात थोडं पाणी टाकूया आणि हे शेंगदाणे, ह्याचा आपण चार पाच शिट्ट्या करून गाळ करून घेऊया. चार पाच शिट्ट्या करून घेणार आहोत भाजीला. त्याचा बा गाळ करून घ्यायचा, भाजी चांगली शिजवून द्यायची. ही खूप छान शिजली आपली. हे बघा, आता आपण ही फोडणीला देऊया. बघा, मी कढई ठेवली, आता ही गरम होत आली तर तेल टाकूया. मी हे दोन चमचे छानपैकी तेल टाक, जिरा, मोहरी या कांदा, ते हे छान परतून घेऊया. तर बघा, माझा मिक्सर खराब झाला आहे. आज नेमकं काय झालं काय कळलंच नाही. तर मी हे गल्लासामध्येच वाटून घेतलं आहे. हे आलं लसूणची पेस्ट, तीळ आणि शेंगदाणे मी हे गल्लासामध्ये वाटले. मिक्सर माझा खराब झाला. जाऊ दे, आपल्याला सरभरीतच भाजी करायची, जास्त पातळ पण नाही, फक्त भाकरीला खा खायची. थोडं परतत आलं की आपण ह्यात हे शेंगदाणा तीळ वाटलेलं का भाजून मी वाटून घेतलंय. माझा मिक्सर खराब झाल्यामुळं मी आता ही अशीच भाजी करणार आहे. ही मिरची पावडर, हळद, गोडा मसाला एक चमचा, बारीका धना पावडर आणि हा कांदा मसाला. तर आपण हे मसाले सगळे छान परतून घेऊया. शकता ते भाजून वाटल्यामुळे छान तेल सुटतं. तर हे आपले मसाले झाले. आता आपण ही भाजी ह्यात सगळी टाकू.
कोथिंबीर. आपण यात थोडं पाणी टाकूया. तर हाच कुकर धुवून मी त्यात टाकणार. परतून झाले. आता आपण हा कुकर धुवून याच्यात पाणी टाकूया. हे बघू शकता आपण, जास्त पातळ पण नाही, भाकरी संग खाता येईल. तीळ लावून आपण बाजरीची भाकरी पण करणार आहोत. ते हे मीठ चवीनुसार, तुमची किती भाजी असेल त्या. ते बघा, ही भाजी खायला आज खूप टेस्ट लागते. तुम्ही साधी जरी केली तरी याला आज खूप चव असते. तर आता ही आपण याला चांगली पाच दहा मिनटं याला कडून देऊया बारीक गॅस. हे बघा, अशा प्रकारे करणार. ते बघा, भाजी आपली छान एकजीव झाली, रसा पण छान झाला. हे बघा, थंड केल्यावर याला छान तेल सुटतं. ते अशी आपली भोगीची सरभरीत भाजी रेडी आहे. बघा, ही खायला भाकरी संग छान लागते. पातळ, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. हे बघा, आपली भाजी रेडी आहे. भाजी झाली. आपण बाजरीची भाकरी करूया. बघा, चांगलं मळून घेतलं. हे
क्या आपको पता है इस जहाज को बनाने में हजारों टन हॉकन स्टील का इस्तेमाल हुआ है? लगभग सभी।
आपली भाकरी पण तयार झाली. ही भाजी.